Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर मल्टीपर्पज आहे हे फूल, एक फूल बनवलं आहे, असं थ्री डायमेन्शनल तुनिशियन क्रोचेटनी बनवलं आहे आणि याची रुंदी तीन इंच आहे आणि वजन फक्त आठ आठ ग्रॅम आहे. तर तुम्ही हे कोणालाही गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि याचे वेगवेगळे उपयोग काय आहे पहा. थोडंसं आपण त्याला डेकोरेट केलं आहे. तर वेगवेगळे उपयोग असे आहेत की तुम्ही याचा Keychain म्हणून उपयोग करू शकता. जर आपण इथे असे Keychain म्हणून उपयोग करायचा झाला तर तसाही उपयोग करू शकता तुम्ही. बघा, एकदम सुंदर अशी Keychain होते, त्यामुळे तुम्ही जेंट्स लेडीज कोणालाही हे देऊ शकता गिफ्ट म्हणून. तसंच लेडीजला हे बॅगला आपण जे काय म्हणतात त्याला, हे लटकन लावतो ना बॅगला, तर बॅग जुन्या झाल्या की आपल्याला ते वापरायचा थोडा कंटाळा येतो. जशा या बॅग असतात आपल्या खूप जुन्या झाल्या की आपल्याला त्यात चेन चांगली असली तर कंटाळा येतो त्या बॅगचा, पण वापरा वापरावी तर लागते. त्यामुळे आपण यालासुद्धा तुम्ही असं लटकन म्हणून लावू शकता. आणि असं काही पण लटकन लावलं वेगळं की एकदम त्या बॅगचं रूप बदलतं आणि त्या लटकन लावण्यासाठी तुम्ही थोडी लहान करू शकता ही चेन जेवढ्या पाहिजे तेवढ्या बॅगच्या उंचीनुसार. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे, इतकं मल्टीपर्पज. आणि एवढंच नाही तर जसं इथे मी मध्ये लावलं आहे हे पन्नास चेनचं लूप, त्याऐवजी जर पंच्याहत्तर पंच्याहत्तर चेनचे दोन लूप केले समजा, जसे मी इथे केले आहेत तसे, आणि मग हे तुम्ही या फुलाला दोन बाजू म्हणजे मध्यभागी असे लावले दोन्हीकडनं दोन, तर आपण याचा Curtain holder म्हणून सुद्धा खूप सुंदरसा उपयोग करू शकतो. तर असे खूप वेगवेगळे उपयोग आहे याचे. मी तुम्हाला Curtain holder म्हणून सुद्धा लावून दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपण याचा Curtain holder म्हणून सुद्धा उपयोग करू शकतो. म्हणजे मुख्य आपण हे कर्टन होल्डरच केलेलं आहे समजा. याचा यावेळेस मात्र पंच्याहत्तर चेन दोन्हीकडनं करून आपण ते मध्यभागी बांधलेलं आहे. तर असं Curtain holder करा किंवा बॅगसाठी लटकन म्हणून करा किंवा Keychain म्हणून करा, कोणालाही गिफ्ट म्हणून द्यायला खूप सुंदर आहे. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे. तर असे वेगवेगळे उपयोग असणारं सुंदरसं पीस आपण करू शकतो. असंच पाच पाकळ्याऐवजी जर तुम्हाला सहा पाकळ्याचं कसं कर करायचं असेल तर ते कसं करायचं हे सुद्धा मी व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर मला वाटतं तुम्ही पटकन व्हिडिओ पाहाल, पॅटर्न आणि करायला सुरुवात कराल. खूप आवडीने हे तुम्ही एक तर Keychain म्हणून कोणाला गिफ्ट द्या किंवा एखाद्याला बॅग बॅगसाठी लटकन म्हणून किंवा Curtain holder म्हणून, तर तिन्ही उपयोग याचे अतिशय सुंदर आहेत. आणि तुम्ही असं कोणालाही गिफ्ट द्यायलाही खूप सुंदर आहे, कारण की फक्त आठ ग्रॅम लोकर आणि थोडीशी फायबर यांनी होत आहे. चला पटकन याचा पॅटर्न पाहू आणि आपण करायला सुरुवात करू. तुनिशियन फ्लॉवरसाठी आपण हे दोन रंग घेतले. ही गंगाची ऑलिव्हिया लोकर आणि ही आपली वर्धमानच आहे नेहमीची. कोणत्याही लोकरी घेतल्या चालेल, असं काही नाही की याच घेतल्या पाहिजे, कुठल्याही थ्री प्लाय फोर प्लाय.
तर ही सुई घेतली आहे मी वन पॉईंट सेवन फाईव्हची. तर सुरुवात करू आपण या पांढऱ्या रंगाने आणि पांढऱ्या रंगाने मॅजिक लूपमध्ये पाच सिंगल क्रोशे करायचे आहेत. तर म्हणून मॅजिक लूप केलं, एक चेन केली, सिंगल क्रोशेचा राऊंड आहे म्हणून. आणि यात मॅजिक लूपमध्ये सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक केला, एक सिंगल क्रोशे झाला. असे पाच सिंगल क्रोशे करा, दोन, तीन, चार, पाच. दोरा ओढून मॅजिक लूप बंद करून घ्या आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. पहिला राऊंड झाल्यावर आपले टाके आहेत पाच. आता दुसऱ्या राऊंडला काय करायचं आहे आपल्याला, पहिला राऊंड झाल्यावर एक चेन करा, क्लोज केलं मी स्लिप स्टिच करून पहिल्या टाक्यात एक चेन, प्रत्येक टाक्यात आता दोन दोन सिंगल क्रोशे, म्हणजे सिंगल क्रोशे हा राऊंड दुसरा झाला की होतील दहा. Single crochet two in each stitch, single crochet one in the same stitch, single crochet two, असं पाच वेळा करा. प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे, सहा वेळा, सहा झाले आपले, म्हणजे तीन टाक्यात करून झाले, आणखीन दोन टाक्यात करते. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून दिलं, परत एक चेन करा. आता तिसऱ्या राऊंडला परत तसंच करणार आहे आपण, रिपीट दुसराच राऊंड पुन्हा करायचा, म्हणजे प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे दहा वेळा करायचं आहे. म्हणजे एकूण हा तिसरा राऊंड झाला की आपले टाके होतील वीस. Single crochet two again in each stitch. Number of stitches after third round will be twenty. एक त्याच टाक्यात हा दुसरा, तीनदा केला, आणखीन सात वेळा करा असं. प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे करून झाले की पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी शेवटी जोडलं. हे आपले वीस टाके आहेत. आता हे दोरे हाईड करून घेते मी गाठ मारून. आपले हे तीन राऊंड झाल्यावर हे पांढरं पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला केशरी दोरा हा जो आहे दुसरा रंग हा जोडून घ्यायचा आहे. तर आपण या एका टाक्यात हा जो रंग जोडून घेऊ. गाठ घट्ट करा, एक चेन करा आणि तिथे एक सिंगल क्रोशे करा. Chain one, single crochet one. दोरा ओढून घेतला, पाच चेन करा, one two three four five, chain five. आता तुनिशियन क्रोचेटमध्ये आपण जसं करतो तसे यातून टाके काढायचे आहेत. तर पहिली चेन सोडून द्या, दुसऱ्या चेनमध्ये सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला. असे प्रत्येक चेनमध्ये म्हणजे पाच टाके निघतील, दोन, प्रत्येक चेनमध्ये सुई घालायची, दोऱ्याचा वेढा घेऊन एक एक टाका काढला, तिसरा टाका काढला आपण, हा चौथा आणि हा पाचवा.
पाच टाके काढल्यानंतर पाच <clears throat> पाच चेन केल्या होत्या, म्हणजे चार टाके चेनमधून निघाले आणि पाचवा टाका या सिंगल क्रोशे क्रोशेमधून, असे पाच टाके काढले आपण. एक आधीचा होता सुईवर, म्हणजे सहा टाके झाले एकूण. आणि त्याच टाक्यात पुन्हा एक पांढऱ्या टाक्यात सुई घालून एक टाका काढला, म्हणजे आता हे सात टाके झाले सुईवर. लक्षात आलं ना कसं? परत पाहावं तर पाच चेन केल्यानंतर पहिली चेन सोडली, दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमधून एक एक टाका काढला, तर असे चार टाके निघतील हे, दोन, तीन आणि चार. चार चेन, पाच चेनमधून चार टाके निघाले. आणखीन आता हा सिंगल क्रोशेतून एक टाका निघेल, म्हणजे पाच टाके झाले. एक आधीचा होता सुईवर, म्हणजे सहा टाके आहेत सुईवर आता. आणि परत त्याच पांढऱ्या टाक्यात सुई घालून एक टाका काढला, म्हणजे असे सात टाके झाले. आता काय करायचं, दोऱ्याचा वेढा घ्या आणि दोन दोन टाक्यातून काढा. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढला, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला दोन टाक्यातून काढला, परत दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढला. असं सहा वेळा काढावं लागेल आपल्याला. दोन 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 करत दोऱ्याचा वेढा घेऊन प्रत्येक दोन दोन टाक्यातून काढला आपण. याला आपण सध्या म्हणू की एक रो पूर्ण झाला. आता दुसऱ्या रोमध्ये काय करायचं, थोडा मोठा करा हा टाका. आणि आता याच्या बॅकलूपमध्ये हे जे टाके दिसतात ना इथे, तर बॅकलूपमध्ये सुई घालून एक एक टाका काढायचा. तर पहिला थोडा फक्त जड जातो करायला. बॅकलूपमध्ये मी सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला. दुसऱ्या टाक्याच्या बॅकलूपमध्ये घालून पुन्हा दुसरा टाका काढला. तीन, चार, पाच. पाच टाके आपले हे बॅकलूपमधून घातले काढले, एक आधीचा होता, असे सहा टाके आहेत सुईवर सध्या. आता हा जो टाक्याचा बॅकलूप आहे सिंगल क्रोशे शेवटच्या टाक्याचा, त्यातून सुद्धा आपण सुई घालून एक टाका काढला. असे सहा टाके काढले आपण एकूण, एक आधीचा होता, असे सात झाले. आता या पुढच्या पांढऱ्या टाक्यात सुई घालून तिथून एक टाका काढला, म्हणजे आठ झाले. पहा आठ टाके कसे जमा केले लक्षात आलं ना. एक आधीचा होता सुईवर, बॅकलूपमधून आपण प्रत्येकी हे पाच टाके काढले आणि शेवटच्या टाक्याच्या बॅकलूपमधून सातवा टाका काढला आणि आठवा या पांढऱ्या बेस जो आहे आपला त्यातल्या पुढच्या टाक्यात घालून आठवा टाका काढला. आता दोऱ्याचा वेढा घ्या, दोन टाक्यातून काढला, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या दोन टाक्यातून काढला, असं दोन दोन टाक्यातून काढत चला. तीन, चार, पाच, सहा आणि सात. आठ लूप असले की सात वेळा काढावं लागतं. पहिल्या वेळेस काय होतं की सहा लूप होते, सॉरी सात लूप होते, म्हणजे सहा वेळा आपल्याला काढावं लागलं दोन दोन. आता हे पुन्हा रिपीट करू आपण हेच दोन रो, म्हणजे आता पुन्हा याच्या बॅक लूपमध्ये जे टाके आहेत या प्रत्येक टाक्यातून एक एक टाका काढायचा. बॅक लूपमध्ये सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा टाके झाले. हे आत्ता आपण काढले बॅक लूपमधून, एक टाका आधीचा होता, असे सात टाके आहेत हे दिसतात ना बरोबर. आता त्याच टाक्यात सुई घालून आठवा टाका काढला, असे आठ टाके झाले परत. मगाशी पण आठ होते, आता पण आठ झाले. नंतर दोन दोन टाक्यातून सात वेळा काढायचं, दोऱ्याचा वेढा घ्यायचा, दोन टाक्यातून काढलं, एक झालं, दोनदा काढलं, तीन, दोऱ्याचा वेढा घेतला, दोन टाक्यातून, चार, पाच, सहा आणि सात. सात वेळा काढलं परत. पुन्हा थोडा मोठा करा टाका, बॅकलूपमधून प्रत्येक टाक्याच्या एक एक टाका काढायचा. बॅकलूपमध्ये सुई घालायची, दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला. असं प्रत्येकात काढून घेते मी, सहा टाके येतील हे. पाच टाके काढले असे, एक आधीचा होता, सहा झाले. आता सातवा शेवटच्या टाक्यातून, हे असा पाठीमागे दिसतो, तो समोर दिसत नाही जरा, तर त्या टाक्यातून आपण पुढचा टाका काढला एक, सातवा, आणि मग या पांढऱ्या पुढच्या टाक्यात घालून त्याच्या पुढचा टाका काढला, आठवा. असे पुन्हा आठ जमा केले सुईवर आणि दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढू परत सात वेळा. एकदा झालं, पहा दोन टाक्यातून काढलाय, दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या दोन टाक्यातून, दोऱ्याचा वेढा घेऊन परत दोन टाक्यातून, एक सुईवरचा आणि एक हा, असे दोन टाके असतात आपले. तर असं दोन दोन टाक्यातून सात वेळा काढावं लागेल. लक्षात आलं? हे चार आपले राऊंड रो झाले म्हणू आपण याला. पुन्हा टाका मोठा केला आणि परत बॅकलूपमध्ये सुई घालून एक एक टाका काढा. परत मगासारखे सहा टाके होतील, दोन. आता हे परत पाच टाके झाले आपले, एक आधीचा होता, सहा झाले. आता शेवटच्या टाक्यात असं थोडं मागे करावं लागतं, असे सात झाले टाके आणि मग पुन्हा पांढऱ्या त्याच टाक्यात घालून एक काढला, आठ. परत आपले आठ टाके झाले सुईवर. आता हा पाचवी ओळ आहे आपली ही. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढा, आता असं सात वेळा काढतो आपण, पण सात वेळा न काढता आपण तीनदा काढलं, चार आणि पाच, पाच वेळाच काढलं. आता शेवटी हे तीन टाके आहे, म्हणजे खरं तर परत दोऱ्याचा वेढा घेऊन या दोनमधून पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन शेवटच्या दोनमधून असं सात वेळा होतं. पण आपण इथे आकार चांगला येण्यासाठी दोऱ्याचा वेढा घेऊन एकदम तिन्ही टाक्यातून काढला, म्हणजे आपण इथे एक टाका कमी केला समजा. आता परत इथून प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमधून एक एक टाका घ्या, तर आता आठ नाही येणार, आता आपले सातच टाके येतील, कारण एक टाका आपण इथे कमी केला, एकदम तीनाचा एक केला ना. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आणि हा एक सहाच झाले. आणि आता एकदम आपण त्याच टाक्यामध्ये, पुढच्या टाक्यामध्ये सॉरी पुढच्या टाक्यामध्ये परत एकदा घेतला एक टाका, म्हणजे आता सात टाके आहे सुईवर. आणि परत दोनाचा एक दोनाचा एक करायचं, म्हणजे सहा वेळा होईल. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता हे सहा वेळा झाल्यावर शेवटची ओळ आता थोडी वेगळी आहे आपली, की प्रत्येक टाक्यात बॅकलूपमध्ये, टाक्यात नाही, स्लिप स्टिच करायची आहे फक्त. स्लिप स्टिच वन, तर अशा सहा स्लिप स्टिच येतील, पाच इथे, दोन आणि शेवटची सहावी या पांढऱ्या भागात. तर अशी ही आपली पहिली पाकळी पूर्ण झाली. तर अशाच आपल्याला सगळ्या पाकळ्या करायच्या. पाच स्लिप स्टिच आपण साईडनी केल्या आणि एक स्लिप स्टिच पांढऱ्या त्याच टाक्यात केली आपण. आता आपल्याला परत पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पाच चेन करायच्या. किती टाके वापरले पहा आपण, एक, दोन, तीन, चार टाके वापरले एका पाकळीसाठी. तर अशा आपल्याला वीस टाक्यात आपले, म्हणजे पाच पाकळ्या येतील. तर पुढच्या टाक्यात आपण सिंग सिंगल क्रोशे करू इथे आणि परत पाच चेन करू, one two three four five. आता हेच पुन्हा रिपीट करायचं, म्हणजे पाच टाक्यापैकी प्रत्येक टाक्यातून एक एक टाका काढला, एक, दोन, तीन, चार आणि पाच, शेवटच्या सिंगल क्रोशेमधून एक. पाच टाके काढले, एक आधीचा होता, असे सहा टाके झाले. त्याच पांढऱ्या टाक्यात पुन्हा सुई घालून एक टाका काढा, म्हणजे सात झाले आता बरोबर. तीन आणि तीन सहा आणि एक सात. दोऱ्याचा वेढा घ्या आणि दोन दोन टाक्यातून काढा, सहा वेळा काढावा लागेल. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता परत प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमधून एक एक टाका काढायचा, एक, एकूण आठ टाके होतील आता, म्हणजे आठ टाके करायचे आहेत आपल्याला. दोन, तीन, चार, पाच. पहा आपण हे पाच टाके केले, एक आधीचा होता, सहा झाले असे, म्हणजे एक मिस झाला आहे आपला पहिला, तर तो मिस नाही व्हायला पाहिजे, आठ टाके यायला पाहिजे. हां, हा पहिला नेहमी मिस होतो बरं, थोडंसं लक्ष द्यायचं त्याच्याकडे. पहिला टाका आपला मिस नाही झाला पाहिजे. एकूण आठ टाके आले पाहिजे. फक्त पहिल्यांदा कमी येतात टाके आणि शेवटच्या ओळीत कमी येतात, बाकी प्रत्येक वेळेस आठ टाके आणि सात वेळा दोनाचा एक दोनाचा एक असं करावं लागतं. दोन, तीन, चार, पाच, सहा. बरोबर झाले आता. तीन आणि तीन सहा टाके उचलले हे, आणि एक आधीचा होता सात, आणि या पांढऱ्या टाक्यात सुई घालून एक केला आपण आठ. आणि आठ टाके झाल्यावर दुसऱ्या ओळीच्या वेळेस पुढच्या टाक्यात घालावं लागतं. पुढच्या टाक्यात सुई घालून आठवा टाका काढला. परत दोन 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 टाक्यातून करा. असं आठ टाके येतात उचलून सात टाक्या सात वेळा दोनाचा एक दोनाचा एक करायचा. असं तीन दोनदा करा. आणखीन एकदा त्याच टाक्यात घालायचं स्लिप स्टिच, दुसऱ्या वेळेस पुढ दुसऱ्या रोला पुढच्या टाक्यात घालायचं, तिसऱ्या रोला पुन्हा आता याच टाक्यात घालू आपण स्लिप स्टिच शेवटी येताना, आणि चौथ्या रोच्या वेळेस परत पुढच्या टाक्यात घालू. स्लिप स्टिच कुठे घालायची यावर फक्त आहे, एकदा त्याच टाक्यात घालायची. बघा आपण आता हा रो पूर्ण केला, सात वेळा करावा लागला आपला दोनाचा एक. आता पुन्हा आपण बॅक लूपमधून एक एक टाका उचलू आणि असे सात टाके होतील आणि आठवा टाका आपल्याला त्याच टाक्यात स्लिप स्टिच, पांढऱ्या त्याच टाक्यात स्लिप स्टिच करून करावं लागेल. असे आठ टाके जमा झाले की दोन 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 कमी करत जर दोनातून एक काढत गेला तर बरोबर सात टाक सात वेळा करावं लागतं ते. आणि मग चौथी ओळ जेव्हा कराल तेव्हा या पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच करायची, एक वेळ त्याच टाक्यात आणि एक वेळ पुढच्या टाक्यात. हे बघा इथे क्लिअर दिसतं, ही झालेली पाकळी जी आहे ना तिथे बघा बरोबर हे प्रत्येक टाक्यात दोनदा आला आहे असं दिसतंय, याही टाक्यात दोनदा, याही टाक्यात दोनदा. तर असंच आपल्याला हे करायचं आहे. दोन दोनदा केलं की शेवटी मग चौथ्या वेळेस जेव्हा येतो तेव्हा इथे ए पाचव्या रोमध्ये, आता आपले दोन झाले, तिसरा रो सुरू होईल, तर पाचव्या रोमध्ये शेवटी एकदम तीनाचा एक करतो आपण, थोडासा आकार छान येण्यासाठी, बाकी काही नाही. आणि मग असंच पाची पाकळ्या पूर्ण करून घ्या. आपल्या पाची पाकळ्या झाल्या आहेत आणि किती गोड दिसतंय पहा फुल. आता या पुढच्या स्लिप स्टिच करायची असते सिंगल क्रोशे करून, तशी सिंगल क्रोशे करायचा असतो स्लिप स्टिच करून, तर मी तो सिंगल क्रोशे न करता डायरेक्ट स्लिप स्टिच फक्त केली. दोरा कापून घ्या हा आणि दोन्ही दोरे हे हाईड करून घ्या. असंच आणखीन एक फूल बनवा, मग आपण ते जोडायचं कसं हे नंतर पाहू. आणखीन एक फूल असंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे आणखीन एक फूल केलं आहे मी आणि याचा दुसऱ्या फुलाचा थोडा दोरा ठेवला शिवण्यासाठी. आणि आपण आता टॅपॅसी निडलनी निडलमध्ये हा दोरा वून घेऊ आणि छान दोन्ही फुलं असे सरळ बाजूनी एकमेकांशी शिवून घेऊ. दोन्हीची आपण उलटी बाजू एकमेकांवर ठेवली आतमध्ये आणि असं सरळ बाजूनी आपण शिवणार आहे. आता हा दोरा जिथे आपला त्या टोकापासून शिवायला सुरुवात करायची आपल्याला. तर हे दोरे हवं तर कापून घेऊ आपण, हाईड करायची गरज नाही, कारण आतलं आपलं पूर्ण एकमेकांना शिवल्या गेल्यावर बंदच होणार आहे. तर हे अडचण नको म्हणून आपण हे दोरे थोडेसे कापून घेऊ. आता इथे आपला दोरा आहे तर इथूनच सुरुवात करू आपण. आणि शिवायचं कसं, साधं टॅपॅसी निडलनी आपण जसं शिवतो ना तसं शिवायचं. साधारण सतरा अठरा टाके येतात. तर एकाचे हा पूर्ण टाका घ्यायचा एका फुलाचा आणि दुसऱ्या फुलाचा फ्रंट लूप घ्यायचा, सॉरी हो आपल्याकडनं फ्रंट म्हणजे आपल्या साईडने जवळ जो असेल तो घ्यायचा टाका. एकाचा पूर्ण, एकाचा हा आपल्या साईडचा जवळचा. तर असे आपल्याला पूर्ण हे पाकळ्या शिवून घ्यायच्या आहे. पण आपण सगळ्या पाकळ्या पाची न शिवता चार पाकळ्या शिवून घेऊ आणि मग त्यात आपल्याला स्टफ करायचा आहे. कारण परत पुढचा दुसरा टाका घ्या, इकडचा पूर्ण घेतला आणि या दुसऱ्या दुसऱ्या फुलाचा एकच पार्ट घेतला टाक्याचा, दिसतंय ना, असा आहे. फ्रंट लूप घेतला, जवळचा आपल्या एक तसाच ठेवला. पुन्हा तसंच हा पूर्ण घ्यायचा टाका आणि या फुलाचा फक्त आपल्या जवळ जो टाकाचा भाग आहे तो घ्यायचा. आता असं आपण हे पूर्ण सहा पाकळ्या, पाच पाकळ्या आहेत त्यापैकी चार पाकळ्या पूर्ण शिवून घ्या आणि पाचवी फक्त शिवायची राहू द्या. तर एवढं मी शिवते आधी पूर्ण, मग तुम्हाला दाखवते. परत एकदा पहा कसं शिवते मी. एका टाक्याचा एका पाकळी फुलाचा पूर्ण टाका घ्यायचा आणि दुसऱ्या फुलाच्या पार्टपैकी फक्त समोरचा भाग म्हणजे आपल्या जो जवळ आहे तो भाग फक्त घ्यायचा. हा पूर्ण टाका न घेता त्याचा फक्त एक भाग घेतला आपण, असा घेऊन त्याला शिवायचा. तर असं साधारण हे सहा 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 इकडे सहा इकडे सहा इकडे सहा, सतरा अठरा टाके प्रत्येक पाकळीसाठी येतील. आणि पाकळी जोडताना अगदी हा खालच्या टाक्यात जोडायचं विसरू नका, नाही तर त्याचा शेप चांगला येणार नाही. खालपर्यंत अगदी जोडायचा, म्हणजे हा जो दोन पाकळ्यांचा जॉईंट आहे ना हा टाका, तर हा सुद्धा आपण बरोबर जोडायचाच प्रत्येक पाकळीच्या वेळेस.
आपल्या चार पाकळ्या शिवून झाल्या आणि ही एक पाकळी बाकी आहे शिवायची. तर आता इथे आपल्याला फायबर घालून घ्यायचं आहे थोडं. तर फा व्यवस्थित घालून घ्या असं दाबून दाबून प्रत्येक पाकळीमध्ये. त्यासाठी आपल्याला एखाद्या मोठ्या सुईची किंवा याची जरी गरज पडली तर चालेल, यांनी असं साईडनी. आणि मग हे फायबर सगळीकडे घातलं की मग उरलेले शिवून घ्या. उरलेली पाकळी जी आहे ना पाचवी, ती सगळ्यात शेवटी शिवू आपण. मोठ्या आहेत तशा पाकळ्या आपल्याला बोटांनी सुद्धा घालता येत आहे. तर असं पाचही पाकळ्यांमध्ये व्यवस्थित फायबर घालून घ्या. चार पाकळ्यांमध्ये मी फायबर भरला आहे आणि किती गुटगुटीत मस्त दिसतात आहे ना. आता फक्त या शेवटच्या पाकळीत भरायचं आहे, तर मी हे अर्ध शिवून घेते आधी, मग फायबर भरू आपण. उरलेलं अर्ध शिवू आणि मग एक पन्नास किंवा साठ चेनचे लूप करून याला जोडून घ्या. म्हणजे बरोबर आपली छान Keychain म्हणा किंवा Bag decorator, असं बॅगला लावायला जे लटकन करतात ना तसं लटकन आपलं तयार होईल. तर आता एवढी झाली आहे माझी अर्धी शिवून. आता यात मी फायबर भरणार आणि उरलेलं अर्ध शिवते. पन्नास साठ चेनचे लूप करून इथे मध्यभागी लावून देते, जोडून घेऊ आपण. म्हणजे मग तुम्हाला हे छानसं Keychain किंवा Bag decorator पूर्ण होईल. शिवण पूर्ण झाली आहे माझी आणि मी या साठ चेन केल्या आहेत बरं. आणि आता आपण हे फक्त इथे शिवून घेणार आहे साठ चेन करून. जॉईंटवर बरोबर सुई घाला आणि हे असं शिवून घ्यायचं आहे असं छान. मी फक्त आता याला गाठ मारते, दोरा हाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे फुल पूर्ण झाल्यावर याला मी असं किचनसाठी आपण ही पन्नास चेनची लूप तयार केला आहे. मग थोडंसं डेकोरेट केलं आहे, एक मोठा मोती इथे लावला आणि वीस वीस मोती लावून खाली त्याला छोटे छोटे लटकन लावले किंवा गोंडे लावले छोटे. तर तुम्ही याचा Keychain म्हणून उपयोग करू शकता किंवा जसं मी सुरुवातीला सांगितलं आहे तसं Curtain holder म्हणून किंवा Bag decorator म्हणून सुद्धा उपयोग करू शकता. अगदी असंच मी हे दुसरं फूल केलेलं आहे, पण हे सहा पाकळ्यांचं आहे. हे आपलं पाच पाकळ्यांचं होतं, तुम्हाला आठवत असेल, आणि हे सहा पाकळ्यांचं आहे. तर तुम्हाला जर सहा पाकळ्यांचं करायचं असेल तर कसं कराल, इथे आपण कशी सुरुवात केली होती की मॅजिक लूपमध्ये पाच सिंगल क्रोशे, दुसऱ्या राऊंडमध्ये दहा, प्रत्येकात दोन दोन करून, आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा प्रत्येकात दोन दोन करून वीस टाके केले होते. तसं इथे सहानी सुरुवात करा, मॅजिक लूपमध्ये सहा पहिल्या राऊंडमध्ये, मग प्रत्येकात दोन दोन करून बारा दुसऱ्या राऊंडमध्ये, पुन्हा प्रत्येकात दोन दोन करून तिसऱ्या राऊंडमध्ये चोवीस टाके करा. कारण तुम्हाला माहीत आहे की इथे वीस टाक्यांमध्ये आपण पाच पाकळ्या केल्या आहेत, म्हणजे चार टाके लागतात एका पाकळीला.
तर असे सहा पाकळ्या करायच्या असल्यामुळे चोवीस टाके केले आपण मध्ये. आणि बाकी पाकळी करण्याची मेथड अगदी हीच जशी इथे वापरली तशी. आणि यातसुद्धा जर तुम्ही असे दोन फुलं केले आणि त्यात स्टफिंग करून असे फूल केलं तर अतिशय सुंदर दिसेल. उलट सिमेट्रिकल होईल तर आणखीन छान दिसेल. तर तुम्हाला कसंही करायचं असेल पाच पाकळ्यांचं सहा पाकळ्यांचं तुम्ही करू शकता. मला वाटतं खूपच आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.